त्यांनी ही केली की ती पंचनामा न होता गौतमी पाटील मॅडमची जी गाडी आहे ती त्या जागेवरून हलवली कशी गेली ती हलवली कोणी टोईन करून कोण घेऊन गेलं ती गाडी त्या व्यतिरिक्त आमचे फिर्यादीदार पण बदलले गेलेले आहेत त्यांचे स्टेटमेंट पण बदललेले आहेत ते कोणी बदलले ते कोणाच्या दबावाखाली बदलले गेले त्यांना आरोपीना त्यांनी आरोपीचे ओळखपत्र ओळख पटवली तेव्हा आमच्यातलं तिथं कोणीच नव्हतं त्या व्यतिरिक्त आम्हाला आरोपी अजून दाखवलेला नाहीये आम्हाला सी सी टीव्ही फुटेजेस मिळालेल्या नाहीये आम्ही तुम्ही पाटील मॅडमच्या सगळ्या सगळ्या कॉल कॉल नंबरचा सीडीआर मागवला होता जो मूळ आरोपी आहे त्याचा सीडीआर मागवले होते त्याचे लोकेशन गाडी भोरमधून जेव्हापासून निघाली ते एंड पर्यंत अपघात होण्याच्या ठिकाणापर्यंतच्या सगळ्या लोकेशन ज्या सगळ्या सीसीटीव्ही फुटेजेस ज्यामध्ये तुम्ही मॅडम आणि तो जो आरोपी त्यांनी जमा केलाय तो एकदम क्लिअर दिसेल या सगळ्याच्या आम्ही निवेदन केलं होतं पी आय पी सरांना पण त्यांनी कोणत्याही प्रकारचे सॅटिस्फॅक्टरी रिझल्ट आज चार दिवस झाले माझा पेशंट व्हेंटिलेटरवर आहे आयसीयू मध्ये तरी आम्हाला ह्या सगळ्या गोष्टींची दहा हप्ता त्यांनी न ठेवता आम्हाला अजून अंधारात ठेवलेलं आहे किंवा आम्हाला त्यांनी गुंत गुंतवायचा प्रयत्न केलेला आहे आपल्या प्रशासनावर कोणाचा दबाव आहे का गौ तुम्ही मॅडम मुळे ह्या सगळ्या त्या सेलिब्रिटी असल्यामुळे हा सगळा प्रकार दाबला जातोय सामान्य माणूस असताना सामान्य माणूस म्हणून आम्ही तुम्ही जे सांगताय त्यावर विश्वास ठेवू शकतो का माहितीच्या अधिकारानुसार आम्हाला सगळ्या गोष्टींमध्ये पारदर्शकता हवी आहे आणि त्यासाठीच मी मागणी करते प्रशासनाला आजपर्यंत आम्ही प्रशासनावर विश्वास ठेवलेला आहे पण त्या विश्वासाचं फळ मॅडम तुम्ही आज बघताय चार दिवस झाले एकच एकच एक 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 सीसीटीव्ही फुटेज आम्हाला दिलेली आहे ती ही एका पेट्रोल पंपाची जे खूप दूर अँगलने दिसते ज्यात त्या गाडीचा नंबर पण क्लिअर दिसत नाहीये ना ड्रायव्हर दिसतोय माझा हा दाट संशय की जो त्यांनी ड्रायव्हर थांबवलेला आहे तो ड्रायव्हर वेगळा आहे आणि जो मूळ ड्रायव्हर आहे तो वेगळा आहे कारण आमच्या फिर्यादीदार पण बदललेले आहेत जे त्यांनी फिर्याद दिली होती ते तर प्रथम तर आम्हाला हे बोललो ते आम्ही गाडीचा नंबरच पाहिला नाही जेव्हा आम्हाला सकाळी सकाळी रिक्षावाले ड्रायव्हर्स भेटले होते पण तो गाडीचा नंबर कसा पाहिला नाही रिक्षा ड्रायव्हर्स आहेत त्यांना ह्या सगळ्या कॉमन गोष्टी तर माहितीच आहे बरं ठीक आहे त्यांनी अपघात प्रसंगात ते पॅनिक झाले असेल त्यामुळे पाहिलं नसेल पण तो नंबर भेटला आम्हाला आमच्याच रिक्षाला बॅक साईडला अटॅच होता त्यामुळे हे सगळं विंग फुटलेलं आहे या ठिकाणी आणि याचा खोलवा सगळा सगळा तपास हवा अशीच <laughs> माझी प्रशासनाला आवेदन आहे आणि त्यामध्ये गौतमी मॅडम गाडीत होत्या आणि गौतमी मॅडम वरच <laughs> गौतमी मॅडमला समोर आणा आणि त्यांच्यावरही सगळी कारवाई केली गेली पाहिजे प्रशासनाला आम्ही विचारतोय तुम्ही गाडीच्या मालकीनीला का आणत नाहीये तर त्या आम्हाला वारंवारच उत्तर देत आहेत की आम्ही त्यांना नोटीस दिली आहे दोनदा नोटीस दिलेली आहे नोटीस देऊनही ती येत नाहीये म्हणजे प्रशासन एवढं काम आहे का मॅडमवर वरती दबाव टाकू शकत नाहीये तर आमचा माणूस सामान्य माणूस आहे म्हणून त्यांना दबाव टाकायचा नाहीये आज त्या मॅडमचे शो होत आहेत कंटिन्यूली म्हणजे आमचा माणूस जो आज मरणाशी झुंज देतोय त्याच्या जीवाची काहीच व्हॅल्यू नाहीये प्रशासनावर दुसरा कुठला राजकीय दबाव आहे तर दुसरा कोणता व्यक्तिगत दबाव आहे ते प्रशासनाने सांगावं किंवा आम्हाला आम्ही तुम्हाला न्याय द्यायला पात्र नाही येत हो, असं सांगावं कारण गौतमी पाटील मॅडमची जी काही पब्लिक फिगर आहे त्यांनी जे काय व्यक्तिमत्व आहे त्या त्या खातीर आम्हाला वाटलं तर त्यांनी सहानुभूती दाखवण्यासाठी ते, ते आमच्यापर्यंत येतील पण त्यांनी अशा कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया दिलेली नाहीये आम्हाला याचा अर्थ काय पाटील मॅडम आहेत का त्या कोणाला बॅकअप करतायत काही या मागे खरं सूत्र तर दुसराच कोणीतरी आहे माझ्या फिर्यादी पण कुठेतरी मॅनेज झालेला आहे असं मला वाटतंय हा माझा या सगळ्यावरचा एक छोटासा माझं मत आहे आणि मला त्या सगळ्या डिमांड मी केलेलं आहे आणि मी सीपी ऑफिस पर्यंत पण जाणार आहे मी अमितेश कुमार सरांपर्यंत पण जाणार आहे या सगळ्या गोष्टी मिळण्यासाठी आणि मीडियावाल्यांनी मला या सगळ्यासाठी सपोर्ट केला त्यासाठी माझं मी त्यांना धन्यवाद करते